नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. पुण्यातील बायकांचा गट ताजमहाल पाहायला जातो. ताजकडे पाहत त्यातल्या रुक्मिणी काकू म्हणतात, अगो बाई, आमच्याकडे कपाटात फळीवर आहे, अगदी तसाच बांधलाय की. तर मंडळी, लाईक करा,
लाईक करा, शेअर करा आणि या.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सासरा जावयाला, हॅलो, वादळ आहे का तिकडे? जावई, हो आहे की, कूलर समोर झोपलंय, उठवू का? प्रत्येकालाच सून ही घर जोडणारी पाहिजे, म्हणजे याचा अर्थ असाच होतो की घर पहिल्यापासूनच तुटलेलं आहे. मग आता मुली काय हुंड्यात फेविकॉल घेऊन येतील आणि घरातील माणसं जोडत बसतील. सासू हा प्राणी पण किती विचित्र असतो राव. तिला वाटतं माझ्या नवऱ्याने फक्त माझंच ऐकावं आणि माझ्या सुनेच्या नवऱ्याने पण माझंच ऐकावं. आजकालचे अरेंज मॅरेज लग्नाच्या तारखेपर्यंत लव्ह मॅरेज बनून जातात आणि लव्ह मॅरेज लग्नापर्यंत अरेंज मॅरेज बनून जातात, होय की नाही? मुलीचा बाप, हुंड्यामध्ये काय घेणार जावई बापू? मुलगा, मला हुंडा ही गोष्ट आवडत नाही. मुलीचा बाप, हुंडा म्हणजे गिफ्ट असतंय जावई बापू. मुलगा रागात, हुंडा म्हणजे गिफ्ट, लग्नानंतर रिटर्न गिफ्ट म्हणून मला पोटगी मागू नका म्हणजे झालं. नवरा, मी लवकरच मरणार आहे, पण त्याचा एक इलाज आहे. मी दुसरं लग्न केलं तर वाचेल. तर मग मला सांग, मी तुझ्या बहिणीसोबत लग्न करू का शेजारणीसोबत करू? बायको रागात, तुमचा अंत्यविधी जाळून करू का पुरून करू? मुलींचं पण खूप अवघड असतंय राव. बिचाऱ्या लग्न समारंभात एवढ्या नटून थटून जातात जेणेकरून मुलं त्यांच्याकडे बघतील, पण त्यांना बघतंय कोण?
लग्न झालेल्या पुरुषाला कोणता फरक कळो वा ना कळो, पण भांडी चुकून आपटल्याचा व भांडी जाणून बुजून आपटल्याचा फरक नक्कीच कळतो. बंड्या, काकू तुमचा मोबाईल नंबर सांगा. काकू, 94 लाडकी बहीण लाडकी बहीण. बंड्या, म्हणजे? काकू, 94 1500 1500. बायको नवऱ्याला प्रेमाने, अहो चला की. नवरा, कुठे? बायको, अहो आज शनिवार आहे. नवरा, मग मी काय करू? बायको, आज तुम्ही मस्तपैकी बाहेरून जेवण मागवा आणि आपण आज रात्री एक भीतीदायक पिक्चर बघूया. नवरा, एवढंच ना? बायको, हो. नवरा, तू तुझं आवर तोपर्यंत मी आपल्या लग्नाची CD शोधतो. शिक्षक, मामाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? गण्या, आयब्रो. मास्तर 2 दिवसापासून नुसतं हसतंय. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला हे भन्नाट विनोद हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, खूप जणांमध्ये शेअर करा, जेणेकरून हसण्याचा आनंद सर्वांना घेता येईल. आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरायचं नाही. भेटूया पुढच्या नवीन ब्रँड न्यू एपिसोडमध्ये. धन्यवाद.